अं, तुम्ही बघितलं आहे शेणापासून बनवलेला गणपती. तर दोन मिनिटं मी मॅडम सोबत बोलतो की त्यांना ही आयडिया कुठून आली, किती वेळ लागला आणि यामध्ये त्यांना पूर्ण डेकोरेशन बनवायला किती वेळ गेला. तर दोन मिनिटं आपण त्यांच्याशी चर्चा करू. अं, मॅडम नमस्कार.
हा गणपती बनवण्यासाठी आम्हाला आठ दिवस लागले. अं, ऊन पण त्यावेळेस थोडं कमीच होतं, तर मग आठ ते दहा दिवस लागले आम्हाला तो गणपती बनवण्यासाठी. आणि तो पूर्ण गीर अं, गीर गाईच्या शेण आणि गोमूत्रापासून बनवला आणि थोडीशी मातीचा पण त्यात वापर केलेला आहे आकार देण्यासाठी. आणि त्यापासून तो पर्यावरण पर्यावरणपूरक असा तो गणपती आहे.
वा, सगळ्यात अशी छान गोष्ट आहे की आपल्या पर्यावरणाला कोणती हानी पोहोचवणार नाही. जे आपण बघतो की न- नदी, तलाव यामध्ये पीओपी मुळे किती दूषित पाणी होतं. तर एक अत्यंत चांगलं उदाहरण आहे की घरच्या घरी शेणापासून बनवलेला गणपती आणि तो आपल्याला पर्व असा जो बनवलेला आहे. तर आणि अजून एक गोष्ट की आपल्या भारतीय सैन्याला डेडिकेट केलेला आहे, जो देखावा बनवलेला आहे ऑपरेशन सिंदूर, अं, तर तो बनवला आपल्या ताईंनी. तर ताई सांग सांगा तुम्ही मला की किती दिवस लागले तुम्हाला आणि कशी तुम्हाला ही आयडिया आली की आपण ऑपरेशन सिंदूर हा देखावा तयार करावा असं?
बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काश्मीर येथे अ, जम्मू काश्मीर भारताचे अठ्ठावीस नागरिक ठार झाले. त्याच्यावरून त्याला अनुसरून आम्ही डेकोरेशन बनवलेले आहे.
म्हणजे ते
तरी रेड अलर्ट दिला होता ते सिंदूर, त्याच्यामुळं असं डेकोरेशन बनवलं.
प्रत्येक भारतीयाला वाटत होतं आपण बदला घ्यावा, त्यांच्या घरात घुसून त्यांना मारावं आणि तो बदला आपण घेतला. आणि सात मे दोन हजार पंचवीस रोजी जे ऑपरेशन सिंदूर सक्सेस केलं त्याला अनुसरून आम्ही हे डेकोरेशन केलेलं आहे.
जे आपला हमला झालेला आहे त्याच्यानंतर आपण त्यांना जे प्रत्युत्तर दिलं सिंदूर ऑपरेशन मधून, ते तो देखावा करण्याचा प्रयत्न करतो. तर तिने एक बारा वाजता तिच्या डोक्यात चक्र फिरत होते की काय करायचं. फायनली फायनली बारा वाजता तिने तिथून काम चालू केलं. रात्री बारा नंतर रात्री तीन चार वाजता तिने तयार करून नंतर झोपली, त्याच्यानंतर झोपली.
पूर्ण डेकोरेशन तयार केलं. आणि म्हणजे बनवलेला डेकोरेशन आणि गणपती हे आपल्या आपल्यासाठी आपल्या पर्यावरणाला कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही, तर याची पूर्ण जाणीव घेऊन हे पूर्ण बनवलेलं आहे.